मित्रांनो, धान्यातली भेसळ ओळखायचे अनेक मार्ग आहेत, पण जर शेतातच आपल्या पिकात भेसळ झाली तर कसं ओळखायचं हे आज आपण बघणार आहोत. आपला इंद्रायणी भात जो आहे तो त्याच्या वासाकरता आणि त्या टेक्स्चरकरता, त्या चवीकरता खूप प्रसिद्ध आहे. पण कधीकधी ह्या इंद्रायणी भातामध्येही अनेक नैसर्गिक कारणांमुळे आणि काही वेळा नजरचुकीमुळे भेसळ झालेली आढळते. तर तुम्ही जर बघाल तर आत्ता तर माझ्या समोर असलेला हा इंद्रायणी भाताचे जे पीक आहे ते सगळं एका लेवलला आहे, एका हाईटला आहे. पण हे एकच जो हा पुंडा आहे, हा एक जो जुडगा आहे तो उंच झाला आहे. कारणं काय असू शकतील? तर कदाचित ह्या झाडांनी किंवा ह्या भाताच्या जुडग्यानी जास्त नायट्रोजन घेतला आणि आपली लिफी वाढ किंवा आपली जी ग्रीन ग्रोथ आहे ती लवकर करून घेतली. पण त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की ह्याच्या ज्या ओंब्या आहेत त्या भरत नाहीत, त्याचा जी सगळी एनर्जी असते ती त्याची मेन लिफी ग्रोथ होण्यामध्ये जाते आणि ह्या ओंब्या पोकळ राहतात आणि या पोकळ ओंब्यांना ग्रामीण भाषेत पळंज असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आमच्या आजूबाजूला जो इंद्रायणी भात होतो तिथूनही काही इंद्रायणी भाताचे बी इथे येऊन पडण्याची शक्यता असते. आता ह्या भातामुळे असा प्रॉब्लेम होऊ शकतो की ह्या भाताचं बी जर आपल्या भाताच्या बीमध्ये मिक्स झालं तर पुढच्या वर्षी मी जे बी संवर्धन करणार आहे त्यामध्ये हे बी एक भेसळयुक्त बी राहील आणि माझ्या भाताची क्वालिटी कमी होईल. त्याकरता जेव्हा आपल्याला असं आढळतं शेतामध्ये तेव्हा आपण ह्याचे फक्त वरचे जे तुरे आहेत ते तुरे आपण विळ्याने कापून वेगळे करतो आणि हे आपण एकतर गुरांना खायला घालतो किंवा आपल्या कंपोस्टमध्ये यूज करतो, म्हणजे पुन्हा हे बी माझ्या शेतामध्ये येणार नाही. अशा प्रकारे ही तांदळातली भेसळ किंवा भातातली भेसळ आपण ह्या स्टेजमध्ये, याच्या फ्रुटिंग स्टेजमध्ये किंवा याच्या जी ओंबी बाहेर पडते त्या स्टेजमध्ये ओळखून ती वेळीच नियंत्रित करणं अवघड असतं. तरच तुम्हाला सुगंधित आणि मऊ मऊ असा आनंदमळ्याचा छान इंद्रायणी राईस खायला मिळेल.